काल आमच्या दाजीला घेऊन म्हटलं की बाबा जाऊ दे कुठं तर थांबवावं, हे मिटवून टाकावं सगळं आणि तिला परत घेऊन यावं. आणि दाजी आणि मी गेलो तिला घ्यायला, पर तिथं काही ती नव्हती. आणि तिथं म्हटलं की त्यांच्या तिच्या मावशीच्या घरी आहे ती. हां, आणि आता मी कुठं कुठं नेमकं काय तिच्या सगळ्या नातेवाईकाच्या घरोघरी जाऊन विचारणार आहे का की बाबा इथं आली आहे काय, चल की परत, चल की परत. ते सरळ म्हणतात की आम्हाला पाठवायची नाही, आणि ती सरळ म्हणते मला यायचं नाही. या लेकरांचा विचार कोण करणार मग? या दोघांच्या भांडणामध्ये या लेकराचे हाल होणार काय? हे सगळं कुठं तर थांबवावं लागतंय. हां, याच्यासाठी मी आपलं चांगलं समजूत काढावं, दाजीला घेतलं सोबत आणि गेलो मी. तर नाही, तिथंच असणार ती, कामाला पण गेली असणार, काही सांगता येणार नाही. आणि म्हणती मला नाही यायचं. त्रिशा इकडे पळ पळ, हाय कर हो मामाला, ओके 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 इकडे ये, चल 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 पळ, चल हाय कर पळ. आ लेकरं तोंड कशी करायलेत, हा बारके बारके तोंड करायलेत. आज तर रविवार आणि सुट्टी आहे, आज सुट्टी आहे. मग त्रिशा सोबतीला हे आहे ती दोघं कामाला चाललो आम्ही. आणि कामाच्या ठिकाणी कसं पोरगी मला काम पण करू द्यायना गेली, कामाधंद्याचं पण सुधारणा काहीच. चार दिवस कमवायची आहे ती तर. नीट तोंड कर की, काय झालं काय आहे? ठेव ठेव कपडे. साडी घालती, साडी घालती. तिला काल आम्ही छोटा हे झंपर पीस त्या त्याला साडीसारखं नेसवलं होतं, तर साडी घाला म्हणती.
अल्ला पेरू.
लेकरांच्या तोंडाकडे बघून म्हटलं ये बाई, आणि तरी पण काय तिला ॲटिट्यूडच आलाय. म्हणते सोडचिट्टी कधी द्यायची सांगा, कुठं सही करायची सांगा, आम्ही सही करू, आणि तुम्ही तुमचं मुहूर्त सांगा लग्नाचा, आम्ही अक्षदा टाकायला येऊ.
आकाने
हे पडल रे ती. इकडे ये, मी घालतो साडी, ये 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 चल, हा साडी घालतो, ये ये की मी घालतो, पाडशील रे. ये की दाखव, मी साडीत घालून देतो तुला, ये ये मी मदत करतो. अरे तोंड असं का करतो तू? अयो मामा इथं,
ये त्रिशा ए
इकडे ये. कामाला वगैरे जायचे दिवस आहे ती, आणि अशा दिवसातच नेमकं जाऊन बसली. तर तिथं पण काय मला तर गॅरंटी आहे तिथं ती कामच करत असणार. आणि काल आम्ही ज्या वेळेस आलतो त्यावेळेस ती नक्की कामाला गेलेली असणार.
कामाला
इकडे ये, इकडे ये.
कामाला जाते ते.
जाऊ दे, मी नाही काही तुम्हाला. मी ज्या दिवशी अगं पडशील इकडे ह्यो हाय कर, हाय मामा हाय, चल बाय कर. हा ये ये पळ पळ पळ, सगळ्यांना बाय कर, ये पळ पळ. सोड चिट्टीन हेन तेन करू नको. मला माहित आहे तू तिथंच असणार आणि तू तिथंच आहे का? तुला वाटतंय का आम्हाला कोणी सांगणार नाहीये तिथून? आमच्यापर्यंत तिथल्या पण सगळ्या गोष्टी येतच असतात, तरी पण आम्ही फक्त बोलून दाखवत नाहीये तुम्हाला. तुम्हाला वाटतंय काय आमचं कोण नाही तिथं? आमचं पण आहेतच, सांगत्यात सगळ्या प्रत्येक गोष्टी इथं पण माहीत होतच असत्यात. तू उगाच वाटोळं करून घेऊ नको, लेकराचं वनवास करू नको, ये परत. मला म्हणतात की आता काही जण म्हणतात व्हिडिओ कशाला सा करायचा, तिथं डायरेक्ट जाऊन बोलून मिटवून आण घेऊन यायचं. हा बरं तिथं गेल्याच्या नंतर येत नाही ना ती, सरळ म्हणते. पहिलं आम्ही ज्या वेळेस गेलतो मला यायचं नाही म्हटली, तिथं दुसऱ्यांनी पण माझ्याशी वादविवाद केला, त्या दुसऱ्यांनी पण त्यांच्या लोकांनी मला बोललं. आणि इकडे ये ग त्रिशा, इकडे ये, पडशील ये. दुसऱ्या लोकांनी पण मला तिथं मुद्दाम जाणून बुजून त्रास दिला. आणि यावेळेस पण आम्ही ज्या वेळेस गेलो त्यावेळेस पण इथं नाही म्हटलं आणि ती तिच्या मावशीकडं आहे असं बोललं गेलं, पण ती तिथंच आहे. कारण सांगितलं ना आम्हाला, आमचे सांगणारे असत्यातच की, पण त्यांचं उगाच कशाला नाव घेऊन त्यांच्या मागं पिढा लावून ठेवायची, म्हणून कोणाचं नाव घेत नाही. फक्त एवढं सांगतो की आम्हाला तिथल्या प्रत्येक गोष्टी समजत असत्यात. हा मग ती तिथंच आहे, परंतु तिला यायचं नाही यायचं नाही हे तिचे नाटकं चालू आहेत. हा किती दिवस असतात नाटकं? आठ दहा दिवस झाले लेकरू ले तिघ तिन्हीच्या तिन्ही लेकरं आई विना राहायला लागलेत. मी त्या दोघांचं रोहन आर्यनचं कसं, त्या दोघा पोरांचं मी सांभाळ करू तर शकतोय, ते शाळेत जात्यात, मी कामाला जाऊ शकतोय, काय हरकत नाही. पण पोरी पोरीला कसं सोडून जाणार ना मी, तिला संघ घेऊन चाललोय कामाला मी. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मी एखादा व्हिडिओ तुम्हाला दाखवेलच की बाबा त्या लेकराला घेऊन काम करतोय तिथं मी. बरं त्या लेकराला जर घेऊन गेले असती ती, त्रिशाला जरी फक्त नेलं असतं तरी पण जरा सोपं झालं असतं. इकडे ये, मी तुला साडी घालून देतो, ये त्रिशा, त्रिशा इकडे ये, इकडे ये. सगळ्यांना बाय करायचंय आपल्याला. हा बाय कर, साडी घालायची तुला, साडी, हा साडी, साडी घालायचंय, साडी, साडी घालणार आहे तू. त्रिशा शाळेत जाते काय? उठ थांब, शाळेत जाते? जात नाही. शाळेत गेल्याच्या नंतर मग मी कामाला जातो की ग. सगळ्यांना बाय कर, चल चल, मामाला बाय कर, आत्याला बाय कर, बाय कर त्यांना, मामा आत्या. साडीचा नाद लागलाय तिला, कालपासनं नुसतं साडी घाला म्हणते. तिला साडीची, तिला बारकीशी साडी आणायची आपल्याला नऊवारी.
गाडी पाहिजे राजा, मला गाडी पाहिजे.
उगाच लेकरांची हाल करू नको, वनवास करू नको, ये परत. आणि मला माहीत आहे कोणत्या मावशीकड नाही ना कुठं नाही, तू तिथंच आहे आणि तिथंच काम करायला लागलीस. उगं फुकटची मोल करीन भेटले आता तू त्यांना. कोण कोणाचं नसतंय, चार दिवस तुला सांभाळतील, जोपर्यंत तुझ्याकडनं त्यांचा फायदा होत राहील तोपर्यंत. हा एक काम कर, तू तुला अं, मला फोन कर, मला म्हण की अं, न्यायला या, मी येईल. तू अशी मनानं नाही येणार ना तर मी घ्यायला येईल, पण ये परत. हा लेकरं बघ, इकडं रोहनकडं बघ, तिकडं आर्यनकडं बघ. तू तर तोंड असं का करायला? मी तुला काही कमी पडू द्यायलोय काय? माया कराना गेलोय काय? मग तोंड असं का करायला? याचं कसं हे काळीज घट आहे याचं, ये रडत नाही ना पाडत नाही, टेन्शन घेत नाही, खाऊन पिऊन आपला भुंगा असतोय. आणि आज रविवार आहे, मी यांना पण संगच घेऊन जातोय कामाच्या ठिकाणी. ते माझी एक भाची आहे, ती भाकरी वगैरे करून देते, भाजी भात मी बनवून ठेवतोय. आणि चपात्या ज्वारीच्या, हे काय आपलं सॉरी गव्हाच्या चपात्या बनवायच्या असल्या की ते बनवू शकतोय मी, पण ते चपात्या आम्हाला कोणाला नाही आवडत. ज्वारीची भाकर मला नाही जमत. ते गोल बनवू शकतोय मी, पण तव्यावरती टाकतानाच तुटून जाते, त्यामुळं ते काय आपल्याला जमत नाही. त्यामुळं माझ्या भाचीला म्हणत असतोय चार भाकऱ्या करून दे बाई. तिथं कामाच्या ठिकाणी कोणाच्या तोंडाकडे बघायचं आपण. आणि ह्या पोरं काय भाकर वगैरेच खातात, त्रिशासाठी भात वगैरे बनवणं असतोय. खायचं प्यायचं काय टेन्शन नाही यावं, पण कामधंद्याचे दिवस आहेत, कशाला उगाच असं करून बसायचं. हां मग त्यामुळं मी तिला परत ये ये म्हणतोय. आणि आर्यन तुला काही म्हणायचंय? तुला काही बोलायचंय? त्रिशा तुला काही बोलायचंय? तिला साडीचा लागलाय नाद, तिच्या त्या तो कपडा सोडच ना, हातातच घेऊन फिरायली. बाप रे कसला करून टाकला राडा. थांबतो.